Hi friends, #HitikaChougule या ब्लॉगवर तुमचं स्वागत आहे. तर आजचा जो भाग आहे हा कोकण सिरीजचा पाचवा भाग आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे हा काजूवरती असणार आहे. म्हणजे झाडावरती जेव्हा काजू येते आणि ते बाजारात विकायला येते, त्याच्यामधली जी प्रोसेस असतात ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आणि हे जे पोती दिसतंय ह्याच्यात सर्वांमध्ये काजूच आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. आणि सबस्क्राईबच्या बाजूला असलेली बेल आयकन पण प्रेस करा, ज्याच्याने तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहणार. आणि इंस्टाग्रामवर पण जाऊन फॉलो करा. इंस्टाग्रामची ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तर नक्की जाऊन फॉलो करा. आणि आमचा आधीचा भाग बघितला नसेल तर नक्की जाऊन एकदा ती पण बघा की आम्ही कोकणात आल्यावर आम्ही कुठे कुठे फिरलो आणि कुठे कुठे काय काय केलं ते तुम्हाला आमच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर आता मी तुम्हाला सांगते, झाडावरती जेव्हा काजू येते त्या काजूला त्याच्या फळापासून वेगळं केले जातात आणि त्याच्यानंतर ते जी बी असतात काजूचं ते त्याला उन्हात सुकवले जातात आणि सुकवल्यानंतर आधी त्याला बॉईल करतात. आता हे जे समोर मशीन दिसते हे बॉयलर आहे. ॲक्च्युली हे माझ्या नंदेच्या घरीच छोटीशी, त्यांच्या घराच्या मागे छोटीशी काजूची फॅक्टरी असं बोलू शकता तुम्ही. काजू सोलायची फॅक्टरी आहे. म्हणजे काजूचं जे बाहेरचं कवच असतो ते काढायचं आणि त्याच्यानंतर आता हे बघा, हे आधी त्यांनी बॉयलरमध्ये टाकलं. म्हणजे आदल्या रात्री तुम्ही आधी काजूला बॉईल करून घ्यायचं असतं. तर हे आजचा पहिला प्रोसेस आहे. तर हे काजू बॉईल करून घेत आहेत आणि काजू सोलायची जे प्राईस असतात, म्हणजे हे बघा, हे पोत्यामध्ये लोकांनी काजू दिलेले आहेत. तर ते त्यांचे जे काजू सोलून जर कोणाला पाहिजे असेल तर त्याचे प्राईस आहे 25 रुपये किलो. सालं न काढता 25 रुपये आहे आणि सालं जर काढायची असतील तर त्याचे 35 रुपये किलो आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आता हे काजू बॉयलरमध्ये टाकलेलं आहे. तर ह्याला कमीत कमी बॉईल व्हायला अर्धा तास जातं. तर बॉईल हो थोडं, म्हणजे ह्या बॉयलरचे जे वेट आहे म्हणजे 40 किलो काजू तुम्ही एका टायमाला बॉईल करू शकता या बॉयलरमध्ये. तर आता हे काजू बॉईल झाल्यानंतर बघा हे काढतायत. तर आता ह्या पोतीमध्ये भरून ठेवणार आणि उद्या सकाळी ह्याला सोलायला घेणार. तर आता हे बघा, हे काजू बॉईल झालेले आहेत जे तुम्हाला दिसतंय. हे काजू सोलून तुम्हाला ज्या हिशोबाने पॅकेट पाहिजे असेल त्या हिशोबाने पॅक करून पण देतात. म्हणजे जर तुम्हाला पाव किलो हवा असेल, अर्धा किलो हवा असेल, त्या हिशोबाने ते पॅक करून देतात. मग त्या हिशोबानेच तो रेट आहे. बघा, हे आता एक पोती भरलेलं आहे. आता हे दुसरं पोती चालू आहे भरायचं. त्याच्यानंतर पुढची जी प्रोसेस असते तुम्हाला मी ती पुढे दाखवते.
आता दुसरा दिवस झालेला आहे. बघा, हे काजू फोडायची मशीन आहे, म्हणजे एका काजूला दोन भाग करायची ही मशीन आहे, ज्याच्याने काजूचे वरचे सालं निघतात प्रॉपरली. तर हे बघा, हे जे मशीन आहे ह्याच्यामध्ये कसं आधी काजू वतलेला आहे वरती. आता बघा, साईडने तुम्हाला दिसत असेल एक एक काजू हलतंय. बघा, हे इथे एक एक काजू त्या जे फोडायचे कटर आहे त्याच्यामध्ये जात आहे. तर आता समोरून मी तुम्हाला दाखवते काजू कसं बाहेर पडत आहेत. बघा, बरोबर कसे एक एक काजूच ते त्या होलमध्ये जात आहे आणि बघा, हे समोरून काजू कसं बाहेर पडत आहे. आणि आपण जेव्हा बाजारात काजू घ्यायला जातो तेव्हा तुकडे काजूंचे वेगळे प्राईज असतात, अख्ख्या काजूंचे वेगळे प्राईज असतात आणि अख्ख्यामध्ये पण छोटे, लहान, मोठे असे प्राइजेस असतात. म्हणजे जे 800, 900, 1000 रुपये किलो असतात त्या काजूच्या साईजवरनं असतो. छोटी साईज असेल तर कमी भाव असतो आणि मोठी साईज असेल तर त्याला जास्त भाव असतो. हे बघा, हे कसे काजू पडलेले आहेत. आता हे ज्याचे ज्याचे कवर निघाले नाहीत ते हाताने सोलायचं असतं. तर आता हे मशीनाच्या खाली बघा, हे असे टप लावलेले आहेत, त्याच्यामध्ये काजू पडत आहे. तर आता हे तोडून झाल्यानंतर पण आपल्याला जे तुकडे काजू आहेत आणि जे मोठे काजू, अख्खे काजू आहेत त्याला वेगवेगळे करायचं असतं. त्याच्यावरची साले प्रॉपरली काढायचे असतात. हे तर फक्त मशीनमध्ये तुकडे होतात आणि जे मशीनमध्ये तुकडे नाही होत ते बाजूला एक मशीन आहे, तिथे हाताने एक एक टाकून ते तुकडे करतात. ते पण मी तुम्हाला नंतर दाखवेल. तर आता आधी हे बघा, हे जे काजू वततायत ना, हे माझे सासरे आहेत आणि हे समोर जी उभी आहे ती माझी नणंद आहे. बघा, ती कशी हाताने काजू सोलते.
आणि काजू सोलताना नेहमीच हातमध्ये ग्लव्स वगैरे टाकून सोलावं, कारण त्याची चीक चांगली नसते आपल्या स्किनसाठी. तर हे बघा, हे कसे ती अख्खे काजू आणि मोठे बारीक जे तुकडे काजू आहेत ते तुम्हाला ह्याच्यात दिसत असेल कसे वेगवेगळे झालेत. आणि समोर तिने दोन टब ठेवले, ज्याच्यात एकात अख्खे आणि एकात तुकडे असे टाकते ती. ते बघा, हे तुम्हाला दिसत असेल, बाजूला टब आहे. बघा फ्रेंड्स, अशा प्रकारे हे काजू जे आहेत ते सोलून झालेले आहेत आणि आता ते हीट करणार. त्या काजू जे सोललेले काजू आहेत त्याला हीटरमध्ये टाकणार. हे जे समोर मशीन दिसते ही हीट करण्याची मशीन आहे. त्याच्या हे जे ट्रे दिसते तुम्हाला, त्या ट्रेमध्ये ते लोक नाव लिहितात, पेपरमध्ये लिहून नाव टाकतात. म्हणजे ज्यांनी मोठे काजू दिले असेल ना त्यांना मोठीच काजू परत जावा, कारण कधी कधी असं होतं ना की सर्व काजू सेम असतं, तर आपल्याला माहिती नाही की छोटं कोणतं आणि मोठं कोणतं, म्हणून काजू मिक्स न व्हावं, ज्यांनी मोठे दिले त्यांना मोठेच जावे, म्हणून ते लोकं ट्रेमध्ये नावं लिहून टाकतात. आणि आता ते हीटिंग करणार. त्याची जी पुढची प्रोसेस आहे ती तुम्हाला दाखवूया. आणि जे किती तास या हीटरमध्ये ठेवतात ते पण तुम्हाला मी पुढे सांगते.
बघा, काजू आपण म्हणतो काजू महाग आहे, तर काजूच्या मागची ही एवढी प्रोसेस असते. आधी तुम्ही काजू झाडावरनं काढता, त्याला सुकवता, त्याच्यानंतर बॉईल करायचं, मग त्याला सोलायचं, मग त्या सोलल्यानंतर आता हे हीट हीट द्यायचं, अशी ही एवढी प्रोसेस असते. आणि आता बघा, हे मशीनमध्ये सर्व ट्रे लावलेले आहेत. आता हे बंद केल्यानंतर आता हे मशीन स्टार्ट करणार, मग तेव्हा तुम्हाला दाखवते की केवढा टेम्परेचर असतो, किती तास तुम्ही या मशीनमध्ये हे काजू ठेवलेले असतात. बघा, आता हे मशीन ऑन झालं आहे. आता इथे जे 33 डिग्री, 33 दिसत आहेत, ते 33 डिग्री आहे. म्हणजे आता जी मशीनची हीटची जी टेम्परेचर आहे ती 33 आहे. आता हे वाढत जाणार आणि खाली जो दिसतंय ते 360, म्हणजे त्याचे 8 तास, 8 तासाच्या हिशोबाने तिथे लावायचे असतात. तर आता हे हीट करून झालेले झालेले काजू दुसऱ्या दिवशी पॅकिंगला घेतात. आणि जर तुम्ही 1 किलो काजू दिले तर त्याच्यात पाव किलो काजू तुम्हाला भेटतं. म्हणजे त्याच्यावरची सालं काढून बाकी सर्व जे प्रोसेस असतात ते केल्यानंतर ते पाव किलो काजू तुमच्या हातात येतं. असे हे प्रोसेस आहे. तर बघा आता हे ज्यांनी कोणी हे काजू आणून दिलेले होते तर त्यांना हे पाव किलोचा पॅकिंग हवा होता म्हणून ते लोक पाव किलोचे पॅकिंग करतायत. तर अशा प्रकारे सर्व काजूचे पॅकिंग सोलून विलून झाल्यानंतर ते पॅकिंग करून व्यवस्थित त्या पद्धतीने देतात. ते बघा आता हे पाव किलोचे पॅकिंग. तर अशा प्रकारे सर्वांचे जे काजू आहे ते पॅकिंग करून ते त्यांनी जे दिलेली असते पोती त्या पोतीमध्ये ते लोक भरून देतात. म्हणजे त्या प्रत्येक पोतीवर त्यांचं नाव असतं. आणि जर तुम्हाला काजूची ऑर्डर द्यायची असेल तर 10 किलोपेक्षा वरतीच द्या, कारण त्याच्यापेक्षा कमी असेल तर काजू मिक्स होऊन जातं. कारण कमी दिले ऑर्डर तर एका ट्रेमध्ये तेवढे एका ट्रे फक्त तेवढ्या काजूसाठी एक ट्रे लावू नाही शकत ना, मग त्याच्या जास्त मोठी ऑर्डर असेल तर बरं पडतं. ते बघा आता हे पॅकिंग करून झाले, आता ज्यांचे काजू आहे त्यांचे पिशवीमध्ये भरून भरून ठेवतायत. हे बघा अशा प्रकारे हे न सोललेले काजू आहेत आणि सोललेले काजू वेगळे असतात. तर आता हे आधी जे आता जे पॅकिंग करतायत ते न सोललेले आहेत. तर अशा प्रकारे त्यांचा अजून एक साईड बिझनेस आहे. तर लग्नामध्ये आपण जे नावं लिहितो ते आहे. ते बघा हे ते नावं लिहायचं काम पण करतात. तर ह्याची जी प्राईज आहे ती दोन्ही नावाचे मिळून 500 रुपये आहे. आणि त्याच्यात शुभविवाह पण लिहिलेले असतात आणि नवरा आणि नवरा मुलगा आणि नवरी मुलगीचे नावं असे या एवढ्या गोष्टीचे 500 रुपये आहेत. जर तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये पण मी त्यांचा नंबर देते. आणि हे जे आहे त्याचा जर तुम्हाला ह्यांचा ॲड्रेस पाहिजे असेल तर लास्टमध्ये मी तुमचा त्या लास्टमध्ये व्हिडिओच्या शेवटी त्यांचा मी कार्ड दिलेला आहे, ते नक्की जाऊन बघा आणि नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा.
तर अशा प्रकारे मी माझ्या नंदेचे जे मिस्टर आहे ते काय काय त्यांचे घरी त्यांच्या घरातून जे काय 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 कामं करतात ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. आणि सबस्क्राईबच्या बाजूला असलेली बेलायकन पण प्रेस करा, ज्याच्याने तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहणार. आणि नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांचा कॉन्टॅक्ट डिटेल मी तुम्हाला पुढे देत आहे. तर चला बाय, आता भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. Till then take care, bye bye.